केंद्रीय अर्थसंकल्पात ज्या पद्धतीने सर्व घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे, त्याच मार्गावर चालण्याचा महायुतीच्या सरकारचा प्रयत्न असेल, अशी माहिती उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री Ajit Pawar यांनी दिली आहे. पुण्यात पत्रकारांशी ते बोलत होते. तीन मार्चपासून नवीन वर्षातलं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत असून तीन तारखेला सर्वप्रथम पुरवणी मागण्या मांडल्या जातील. दहा फेब्रुवारीलाच कामकाज सल्लागार समितीनं अर्थसंकल्प सादर करण्याची परवानगी दिल्याचं पवार यांनी सांगितलं.
पुरवणी मागण्या पहिल्या मांडल्या जाणार आहेत. अर्थसंकल्पीय नवीन वर्षाचं आम्ही अर्थसंकल्प सादर करणार आहे. बजेट अधिवेशन आहे. दहा तारखेला कामकाज सल्लागार समितीनं अर्थसंकल्प सादर करण्याच्या बद्दल मान्यता त्या बाबतीमध्ये दिलेली आहे. आणि एकंदरीतच केंद्राने जसं सर्व घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न त्यांच्या बजेटच्या माध्यमातून केलेला आहे, तसाच मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, त्यांचं संपूर्ण मंत्रिमंडळ आम्ही पण तशाच रस्त्याने जाण्याचा विचार करतोय. अर्थात चित्र स्पष्ट ज्या दिवशी बजेट मांडलं जाईल त्यावेळेस महाराष्ट्रातल्या जनतेला ते कळेल.